नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली 90 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7250 रुपये, कमाल दर भेटले आहे 7575 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7412 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 12,000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6950 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 3750 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7172 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7271 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1549 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7175 रुपये, कमाल दर भेटले आहे 7275 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7240 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1376 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7331 रुपये, कमाल दर भेटले आहे 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 466 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7396 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 830 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7160 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7080 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1525 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6750 रुपये, कमाल दर भेटले आहे 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.